कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ येथे स्कॉर्पिओ कार जळून खाक झाली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी यातील तीन तरुण थोडक्यात बचावलेत. दरम्यान राज्यमार्गावर यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. तर घटनास्थळी नेरळ पोलीस आणि नागरिकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु कार आगीत जळून खाक झाली. दरम्यान आतापर्यंत नेरळ शहरात घडलेल्या आगीच्या घटनेमुळे अग्निशमन वाहनाची आवश्यकता असल्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नेरळ राजेंद्र गुरुनगर येथे राहणारा तुषार सानप हा तरुण अन्य दोन मित्रांसोबत आपली खाजगी स्कॉर्पिओ कार घेऊन माथेरान घाट फिरण्यासाठी गेला होता. शुक्रवार सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तुषार घाट उतरून नेरळच्या दिशेनं येत असताना कारच्या इंजिन बाजूकडील बोनट खालून अचानक धूर निघण्यास सुरुवात झाली. त्यामुळे तुषारनं कार कर्जत बाजूकडील चढणीवर लावून तो मित्रांसह बाहेर पडला. दरम्यान कार ऑटो सिस्टीममध्ये सुरू होऊन कार पुढे जात पेट धरल्यानं एकच खळबळ उडाली. कार तुळशी निर्माण इमारतीसमोरील राज्यमार्गावर जळत असल्यानं या राज्यमार्गावर धुराचे लोट पसरले होते. घटनेची माहिती होताच तात्काळ नेरळ पोलीस हजर झाले होते. यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टीनं नेरळ पोलिसांनी दोन्ही बाजूकडील वाहनं थांबवल्यानं राज्यमार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत होत्या. वाहनाला लागलेली आग विझवण्यासाठी कर्जत नगर परिषदेच्या अग्निशमन वाहनाला पाचारण करण्यात आलं होतं, परंतु कर्जत नेरळमधील अंतर जास्त असल्यानं नेरळ पोलिसांनी पर्यायी मार्ग म्हणून पाण्याचा टँकर बोलावला आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अन्य काही साहित्यांचा देखील वापर स्थानिक तरुणांनी आणि पोलिसांनी केला, परंतु आग मोठ्या प्रमाणात लागल्यानं कार पूर्णतः जळाली होती. पाण्याच्या टँकरनं नंतर आग विझवण्यात पोलिसांना आणि स्थानिकांना यश आलं, परंतु कारला लागलेल्या आगीत कार पूर्णतः जळून खाक झाली होती. रस्त्याच्या मधोमध जळालेली कार जेसीबीच्या सहाय्यानं बाजूला करून दोन्ही बाजूच्या वाहनांना रस्ता मोकळा करून पोलिसांनी आपली जबाबदारी देखील चोखपणे पार पाडली. एकूणच नेरळ शहराचे नागरीकरण झपाट्यानं होत आहे. असं असताना अग्निशमन वाहनांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आतापर्यंत नेरळ शहरात आगीच्या अनेक घटना घडल्या आहेत. यामध्ये दुकान मालक असो की कार चालक यांचं मोठं नुकसान झालंय. कर्जत आणि माथेरान या ठिकाणी अग्निशमन वाहन आहे, परंतु येथील वाहन नेरळपर्यंत पोहोचेपर्यंत उशीर होतो. दरम्यान यावेळी नेरळ शहरात एखाद्या इमारतीला आग लागल्यास काय परिस्थिती निर्माण होईल असा प्रश्न विचारला जातोय. नेरळ विकास प्राधिकरण प्रशासनानं नेरळचे वाढते शहरीकरण लक्षात घेता नेरळ शहराला अग्निशमन वाहन उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचं येथील नागरिक सांगतायत. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.